नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 45 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 35 क्विंटल, किमान दर 4730 रुपये, कमाल दर 5230 रुपये, सर्वसाधारण दर 4980 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली 85 क्विंटल, किमान दर 4995 रुपये, कमाल दर 5335 रुपये, सर्वसाधारण दर 5275 रुपये. वाशिम अवकाली 30 क्विंटल, किमान दर 4720 रुपये, कमाल दर 5401 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये.